प्रेम सुविचार, जीवनात प्रेमाचे महत्त्व समजून देणारे सुविचार. नमस्कार मित्रांनो, विजय भगत या YouTube चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया जीवनात प्रेमाचे महत्त्व समजून देणारे सुंदर सुविचार. खरे प्रेम. प्रेमात पडणे खूप सोपे असते, पण जन्मभर प्रेम करून कोणत्याही परिस्थितीत साथ देणे खूप कठीण असते. आकाशाला टेकतील असे हात नाही माझे, सगळे काही साठवून ठेवतील असे डोळे नाही माझे, पण तुझे प्रेम साठवून ठेवेन एवढे हृदय मात्र नक्कीच आहे माझे. रुसल्यानंतर चूक भले कोणाचीही असो, बोलायला सुरुवात नेहमी तीच व्यक्ती करते ज्या व्यक्तीच्या मनात खूप जास्त प्रेम आहे. प्रेम काय आहे माहीत नाही मला, पण ते तुझ्या इतकेच सुंदर असेल तर प्रत्येक जन्मी हवे आहे मला. आयुष्यात प्रेम करा, पण प्रेमाचे प्रदर्शन मात्र करू नका. मागितली होती फक्त तुझी साथ, तू तर सोडून गेला हातातला हात. म्हणूनच आता तुझ्याकडे माझे काहीच मागणे नाही, पण तुझ्याशिवाय जगणे म्हणजे काही जगणे नाही. प्रेम हे टवटवीत दिसणाऱ्या सुंदर गुलाबासारखे असते, पण त्याचा सुगंध अनुभवायला प्रथम त्याच्या काट्यांशी खेळावे लागते. तू सोबत असलीस की मला माझाही आधार लागत नाही. तू फक्त सोबत राहा, मी दुसरे काही मागत नाही. सवय लागली तुझ्यावर प्रेम करायची, सुटता सुटेना, शेवटी ठरवले विसरून जायचे तुला, पण तुझ्या वाचून जगणेही जमेना. कधीही काही झाले तरी स्वतःला एकटे समजू नकोस. श्वासात श्वास असेपर्यंत मी नेहमी तुझ्या सोबत असेन. मित्रांनो, खरे प्रेम म्हणजे तेच, ती व्यक्ती कशीही वागली तरी त्या व्यक्तीवरचे प्रेम नेहमीसाठी तसेच राहणारे असावे. ती अर्ध्यावर सोडून गेली तरीही त्या व्यक्तीचा आदर करा, कारण खरे प्रेम कधीच संपत नाही. ते कुठल्याही स्वरूपात नक्कीच जिवंत असते. व्हिडिओच्या शेवटी एवढेच सांगू शकतो, तुझी आठवण आली नाही असे कधीच झाले नाही, तुझी आठवण आली नाही असे कधीच झाले नाही. आठवण यायला विसरावे लागते, तुला विसरताच आले नाही.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन सुंदर विचारांसोबत. धन्यवाद.